नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षेच्या संदर्भामध्ये प्रत्येक विषयात महत्त्वाचे आणि सर्व विद्यार्थ्यांना सोडवता येतील अशा पद्धतीच्या प्रश्नांवरती आपण फोकस करत आहोत. आज इंग्रजी विषयाच्या संदर्भात आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो माइंड मॅपिंगचा आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्याने दिलेला विषय मांडण्याचा प्रयत्न केला, थोडंफार डिझाईन केलं तर त्याला फिक्स काही ना काही मार्क तुम्हाला मिळू शकतात. अशा पद्धतीच्या प्रश्नाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी असे फिक्स मार्क मिळवून देण्याच्या संदर्भातल्या व्हिडिओंची बरीचशी माहिती आपण अपलोड केलेली आहे. ते देखील व्हिडिओ आपण पाहायला विसरू नका. व्हिडिओ जरी पूर्वीच्या परीक्षांसाठी अपलोड केलेले असेल तरी तेच व्हिडिओ आणि त्यामधली माहिती मला येणाऱ्या बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी देखील उपयोगी पडणार आहे. ते व्हिडिओ देखील तुम्ही अभ्यासले तरी चालणार आहे. असे नवीन व्हिडिओ येतील देखील अभ्यासा आणि पूर्वीच्या असणाऱ्या व्हिडिओंचा देखील विचार करा. आज आपण ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये जो माइंड मॅपिंगचा प्रश्न होता त्याचा विचार करूयात, कारण यापूर्वी आपण फेब्रुवारी दोन हजार बावीस, जुलै दोन हजार बावीस, फेब्रुवारी दोन हजार तेवीस, जुलै दोन हजार चोवीस, फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि जुलै दोन हजार चोवीस या सहा प्रश्नपत्रिकेतील माइंड मॅपिंगचा प्रश्न अपलोड केलेला आहे. आज ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा अभ्यास करूयात. म्हणजे एकूण सात प्रश्नपत्रिका आत्तापर्यंत झालेल्या आहेत. त्या सातमधल्या सर्व प्रश्नांचा या ठिकाणी प्रश्न अभ्यासून होईल आणि त्याच पद्धतीने आता येणाऱ्या परीक्षांमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न असू शकतात याचा देखील तुम्हाला अंदाज येईल, किंवा हा प्रश्न तुम्ही कसा लिहू शकता आणि त्यामध्ये कशा प्रकारे माहिती लिहिता येऊ शकते आणि त्याच्यातून काही ना काही मार्क हंड्रेड पर्सेंट तुम्हाला मिळवता येऊ शकतात. त्या संदर्भातला विचार आपण करतो आहे. चला सुरू करूयात ऑक्टोबर दोन हजार एकवीसमधील बोर्ड परीक्षेतील माइंड मॅपिंगचा प्रश्न. मित्रांनो, ही इंग्रजीची तयारी करत असताना इंग्रजी विषयात नेमका कसा अभ्यास करायचा हा जवळपास सर्व विद्यार्थ्यांना नेहमी पडणारा प्रश्न. असा विचार करूनच आपण फिक्स मार्क मिळवून देणारे सोपे प्रश्न सोडवून तुम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. कोणते प्रश्न आहेत? यापूर्वी आपण जवळपास सर्व व्हिडिओमध्ये मी सांगितलं की ट्रू ऑर फॉल्स जे पॅरेग्राफ येतात आपल्याला, पॅरेग्राफमध्ये दोन्ही पॅरेग्राफच्या प्रश्नांमध्ये तुम्हाला ट्रू ऑर फॉल्सचे प्रश्न येऊ शकतात किंवा एखाद्या तरी पॅरेग्राफच्या खाली हे ट्रू फॉल्स ओळखायला प्रश्न विचारले जाऊ शकतात. समरी रायटिंग आहे ती देखील तुम्हाला दिलेल्या पॅरेग्राफच्या आधारेच करायची असते, त्यामुळं हेही फिक्स मार्क मिळतात. हेही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत पूर्वीचे. यानंतर आपण समरी रायटिंगचा भाग देखील विचारात घेऊ, तेव्हा सर्व प्रश्नपत्रिकांमधल्या प्रश्नांचा विचार करणारच आहोत. नंतर ग्रामरचे काही सोपे पार्ट आहेत, ते देखील तुम्हाला फक्त उत्तरातल्या पर्यायातलेच ऑप्शन निवडून तर सांगायचे असतं, त्यामुळं हेही मार्क मिळू शकतात. व्हर्च्युअल मॅसेजचा प्रश्न आहे, त्यामध्ये मार्क मिळू शकतात. इंटरव्ह्यूचे क्वेश्चन आहेत, ते पाठ करून तुम्ही काही प्रश्न त्या ठिकाणी लिहिले तर त्याचे गुण आहेत. स्पीच रायटिंगसारखा प्रश्न आहे, तो लिहिता लिहिता येऊ शकतो आपल्याला. त्याचबरोबर इतरही काही प्रश्न आहेत, जसे कवितांच्या संदर्भातले प्रश्न असतील किंवा इतर जे सहज सोडवता येऊ शकतात. त्यामध्ये तुमचं वैयक्तिक मत विचारलेलं असतं एखाद्या विषयाच्या संदर्भामध्ये, तोही प्रश्न तुम्ही ज्या पद्धतीने लिहाल त्या पद्धतीचे तुम्हाला गुण दिले जातात, कारण तुमचं मत विचारलेलं असतं. त्यामुळे पर्सनल रिस्पॉन्सचे जेवढे प्रश्न असतील ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने कसे लिहिता येऊ शकतात किंवा त्यामध्ये कशा पद्धतीने उत्तर लिहायला सुरुवात करावी किंवा उत्तर मांडावं देखील जर समजून घेतलं तर त्याचेही गुण हंड्रेड पर्सेंट जेवढे पूर्ण गुण आहेत तेवढे मिळणार नाही, परंतु मिनिमम गुण तरी मिळतात. म्हणून त्या प्रश्नांचा विचार करणं गरजेचं आहे. हा शेवटचा व्हिडिओ असल्याने संपूर्ण डिटेल आपण पुन्हा एकदा विचारात घेतलेली आहे. प्रत्यक्ष माइंड मॅपिंगचा प्रश्न आहे, तो कसा सोडवायचा ते पाहूयात. तो विषय दिला असेल तो विषय सुरुवातीला सर्वप्रथम मध्यभागी लिहायचा आहे. ऑक्टोबरला प्रश्न होता best sources of entertainment. Source म्हणजे ठिकाणं की जिथून तुम्हाला एंटरटेन मनोरंजन होऊ शकतं असे ठिकाणं, स्रोत त्याचे विचारलेले होते. मग या स्रोतावरती आधारित आपल्याला Mind Mapping करायचं आहे, तर त्याचे सब पॉईंट तयार करावे लागतील सुरुवातीला किंवा पॉईंट तयार करावे लागतील आणि त्या पॉईंटचे परत सब पॉईंट तयार करणं गरजेचं असतं. इथं पहा, movie and T V show हे सगळ्यात जास्त तुम्हाला बेस्ट सोर्स आहे की जिथून एंटरटेन होऊ शकतं. टी व्ही आणि जे मूवी आहेत त्याच्यातून जे एंटरटेन होतं कोणत्या टाईपमधलं असू शकतं. जसं सिनेमा हॉलमध्ये तुम्ही मूव्ही पाहायला जाऊ शकता आणि तिथून एंटरटेन होत असतं, म्हणून तो एक सोर्स आहे आपल्याला सिनेमा हॉल.
ऑनलाईन स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्म्स आहेत, जिथं आपल्याला ऑनलाईन ह्या सगळ्या एंटरटेनच्या गोष्टी पाहायला मिळतात. ते ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत. तो एक सोर्स आहे, तिथून तुम्ही एंटरटेन होऊ शकता. Watching T V show at home, T व्हीवरती ह्या सगळ्या गोष्टी पाहून तुम्ही एंटरटेन होऊ शकता. म्हणजे सिनेमा हॉलमध्ये पाहता येतं, ऑनलाईन पाहता येतात किंवा घरात टी व्हीवरती तुम्हाला ही घटक उपलब्ध आहेत, तिथून तुम्ही एंटरटेन मनोरंजन करू शकता. म्हणून टी व्ही, मूव्ही आणि टी टी व्ही शोमधून एंटरटेन होतं तर ते त्या ठिकाणांवरून. Then दुसरा मेन सोर्स आहे एंटरटेन करण्याचा म्युझिक. संगीतातून देखील आपल्याला एंटरटेन होता येतं किंवा होत असतो आपण. यामध्ये म्युझिकच्या थ्रू कसं तुम्ही एंटरटेन होतात? Listen to music, music ऐकून तुम्हाला एंटरटेन होऊ शकतं. Then attending music festive festival असतील तर त्या फेस्टिवलमध्ये देखील तुम्ही जाऊ शकता, पा भाग घेऊ शकता. तिथून तुम्हाला एंटरटेन होता येतं किंवा एक सोर्स आहे. प्ले म्युझिक, स्वतः एखादं म्युझिक वाजवायचं किंवा त्यामध्ये शिकण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला तर तिथेही तुम्हाला बेस्ट सोर्स आहे, तिथून एंटरटेन तुम्ही होऊ शकता. तर म्युझिकच्या माध्यमातून देखील एंटरटेन होता येतं. त्यानंतर आणखी कुठले सोर्स आहेत? तर स्पोर्ट आहेत, खेळ आहेत. खेळामधून देखील एंटरटेन मनोरंजन आपलं होत असतं. हे स्पोर्टमध्ये स्वतः गेम खेळून एंटरटेन होऊ शकता तुम्ही किंवा वॉचिंग स्पोर्ट, स्पोर्ट वाचून देखील तुम्हाला एंटरटेन होता येऊ शकतं. तो एक सोर्स आहे, तिथून तुम्ही एंटरटेन होऊ शकता. त्यानंतर आणखी आपण बुक्स अँड मॅगझिन वाचून देखील एंटरटेनमेंट आपलं होत असतं. तो एक सोर्स आपल्याला सांगता येईल की एंटरटेनचा आहे. या बुक्स आणि मॅगझिनमध्ये बुक वाचून एंटरटेन होता येतं किंवा बुक लिहून आपल्याला स्वतःचं एंटरटेन करता येतं आणि दुसऱ्यांचंही एंटरटेन करता येतं. लिसनिंग ॲडिओ बुक्स आता नवीन आपल्याला एक सोर्स उपलब्ध झालेला आहे, जिथं ऑडिओ बुकच्या माध्यमातून पुस्तकं उपलब्ध असतात. ते देखील आपल्याला एक एंटरटेन करणारं साधन उपलब्ध झालेलं आहे.
याही व्यतिरिक्त अजूनही सोर्सेस आपल्याला सांगता येतील. माझ्याकडे जेवढा स्पेस होता त्या स्पेसच्या आधारे अशा पद्धतीचं आपण माहिती लिहिलेली आहे आणि ही माहिती सफिशियंट आहे, पुरेशी आहे. त्यापेक्षा फार जास्त माहिती देखील लिहिण्याची गरज नसते. एवढं जरी तुम्ही दोन तीन मेन मुद्दे घेऊन त्याचे दोन प्रत्येकाचे मुद्दे जर लिहित गेलात तरी हा प्रश्न कंप्लीट होतो. आणि इथं जे लिहाल त्या विषयाला अनुसरून त्याला मार्क आपल्याला मिळतातच, दिलेच जातात. तुम्ही कशाही पद्धतीचा हा सोर्स क्वेश्चन सोडवण्याचा प्रयत्न करा, ह्या प्रत्येकाच्या लिखाणाला तुम्हाला मार्क दिलेच जातात. कारण जेव्हा शिक्षकांकडे जे ॲन्सर शीट येते बोर्डाची, त्यावेळेस कोणत्याही पद्धतीचं उत्तर लिहून येत नाही. तिथं सांगितलं जातं की विद्यार्थ्यांनी जो विषय मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या त्यांनी ज्या ज्या गोष्टी विचारात घेतलेल्या आहेत त्याचा एकंदरीत विचार करून तुमच्या मते ते उत्तर किती बरोबर आहे त्यानुसार गुण द्या. त्यामुळे प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगळी आहे, प्रत्येकाच्या विचाराने हा विषय वेगवेगळ्या पद्धतीने मांडला जाऊ शकतो. याचा अर्थ पाठीमागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं की असे बरेचसे यूट्यूब चॅनल आहेत ज्या चॅनलवरती हाच प्रश्न ऑक्टोबरचा प्रत्येक शिक्षकांनी सोडून दाखवलेला असेल, त्या प्रत्येक शिक्षकाचा ॲन्सर या बेस्ट रिस सोर्स ऑफ एंटरटेनमेंटचे वेगळे असतील. त्यांचं उत्तर बरोबर, माझं उत्तर बरोबर की अजून दुसरं कोणाचं उत्तर बरोबर, असा विचार केला तर सगळ्यांचे उत्तर बरोबर आहे. प्रत्येकाचं ॲन्सर हे बरोबरच असणार आहे, दिलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही हा प्रश्न लिहिण्याचा प्रयत्न करा, आणण्याचा प्रयत्न करा. बरोबर असं फिक्स आन्सर ह्या प्रश्नांना नसतं. इथं विद्यार्थ्याची कल्पनाशक्ती विचारात घेतलेली असते आणि त्याप्रमाणे विचार केलेला असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीने विचार करू शकता. फक्त मला प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित लिहिता यावं यासाठी यासाठी उत्तर लिहिण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. फक्त हा महत्त्वाचा भाग असतो. ओके, तर माइंड मॅपिंगचे प्रश्न या ठिकाणी आपले पूर्ण झालेले आहेत. नंतर काही विषय नव्याने आपण एका व्हिडिओमध्ये विचारात घेणार आहोत की ज्याचा विचार आपण करून ठेवावा. जर प्रश्न ह्या प्रश्न विषयांवरती आले तर तुम्हाला ऑन the spot विचार करण्यात वेळ जाईल, परंतु डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी आधी अभ्यास केलेला असेल तर उत्तर लिहायला सुरुवात करू शकतात आणि तुम्हाला सुचेल त्याच्यावरती अशा पद्धतीने कोणते मुद्दे विचारात घेता येऊ शकतात असे. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.